नमस्कार मित्रांनो, मी प्रज्ञावंत गायकवाड. आताची जी बातमी समोर येते आहे ते बदने नावाच्या एका पी एस आय चार वेळा एका मुलीवर अत्याचार केला, ज्या मुलीचं भविष्य त्याने हिरावून घेतलं. आईवडिलांच्या इच्छा आकांक्षा त्याने धुळीस मिळवल्या. जय श्रीराम म्हणत माजलेल्या गोपाळ बदने या फौजदाराने फलटणच्या सरकारी रुग्णालयातील डॉक्टर मुलीवर चार वेळा अत्याचार केला. या मुलीने रुग्णालय प्रशासनाला पत्र लिहून या अत्याचाराची माहिती दिली. त्यानंतरही प्रशासन गपगार पडले होते. जय श्रीराम म्हणणारा हा गोपाळ पुन्हा येऊन कधी अत्याचार करेल याची भीती तिच्या मनामध्ये सदोदित घर करून होती. यातून या डॉक्टर मुलीने गळफास घेऊन आत्महत्या केली. माझ्या मरणाचे कारण पोलीस उपनिरीक्षक गोपाळ बदने आहे, ज्याने चार वेळा माझ्यावर अत्याचार केला. तसेच प्रशांत बनकर यांनी चार महिने शारीरिक व मानसिक छळ केला असे आत्महत्येचे कारण गळफास घेण्यापूर्वी या डॉक्टर मुलीने तळहातावर लिहिले होते. राज्य सरकार आणि पोलिसांची ढिसाळ कार्यपद्धती या घटनेमुळे महाराष्ट्राच्या आणि देशाच्या जनतेपुढे पुढे आली आहे. रुग्णालय प्रशासन आणि पोलिसांनी या प्रकरणाची वेळीच दखल घेतली असती तर या डॉक्टर मुलीचा कदाचित जीव वाचला असता आणि त्या घरातील ज्या आईवडिलांची इच्छा आकांक्षा होत्या ती मुलगी ती पूर्ण करू शकली असती. गोपाळ बदने यांनी सरकारशी जवळचे संबंध आहेत आणि सरकारी कृपा आहे हे दाखविण्यासाठी सोशल मीडियावर जय श्रीराम अशी स्वतःची ओळख पुढे करत होता. तोंडात जय श्रीराम आणि काळे धंदे जोरात अशी वर्तणूक होती. फौजदारपणाचा गैरफायदा घेत मुलींना हेरणे आणि त्रास देणे असे प्रकार तो करत असल्याच्या तक्रारी आता पुढे येत आहेत. या मुलीचा जीव गेल्यानंतरच सर्वांना जाग आली आहे का? मुख्यमंत्री महोदय आणि गृहमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांना गोपाळा निलंबित करण्याचे आदेश काढले आहेत. पण रुग्णालयात रात्री अपरात्री हा गोपाळ सतत का फिरत होता याची चौकशी आता पोलीस प्रशासनाने जोरात चालू केलेली आहे. पण तत्पूर्वी याची जर दखल अगोदरच घेतली असती तर कदाचित या डॉक्टर मुलीचा जीव वाचला असता आणि तिच्या कुटुंबाला मात्र मोठा आधार मिळाला असता. ऊसतोडीचं काम करून आईवडिलांनी शिक्षण दिलं, त्या मुलीच्या इच्छाकांक्षावरती पाणी फिरण्याचं काम या गोपाळ बदने नावाच्या एका हीन प्रवृत्तीच्या व्यक्तीने तिच्यावरती ताशेरे ओढले आणि तिच्या जीवनाला पूर्ण विराम दिला. तर मित्र, अशाच घटना घडत राहतात. आपल्या मुलींना सशक्त बनवा. नारी शक्ती हा फक्त नारा उरलाय का, हा प्रश्न आता संतापलेली जनता प्रशासनाला विचारते. प्रशासन झोपेमध्ये होतं का? मुख्यमंत्री महोदयांना आताच ही मुलगी मेल्यानंतर जाग येते का? अशा गोपाळ बदनेसारखे कित्येक गोपाळ बदने या जनतेमध्ये लपलेले आहेत, त्यांच्यावरती कधी गुन्हे दाखल होणार आहेत आणि असे लोक शोधून काढून मुलींना सशक्त कधी केलं जाणार आहे? या संदर्भातली मोठी अपडेट आपण चॅनलच्या माध्यमातून पाहिली. बातम्या चोवीस तासवरती आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला मात्र प्रेस करायला विसरू नका. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट्स मी चॅनलवरती घेऊन येत असतो. तुर्तास जय हिंद.